श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय प्रेमळ भक्तांनो, देव म्हणत आहेत, येत्या 3 दिवसात तुम्हाला काही अनपेक्षित आर्थिक आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त होतील, ज्यामुळे तुमची दृष्टी बदलेल. जर तुम्हाला मी सांगत आहे, तुम्हाला सांगायचा मला हक्क आहे प्रेमळ भक्तांनो, त्याचकरिता आज मी तुम्हाला काहीतरी सांगायला आलो आहे. त्यामुळे माझा आजचा हा संदेश दुर्लक्ष करू नका. जर तुमचा माझ्यावरती विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये लिहा, श्री संत सद्गुरू बाळूमामा माझा पाठी राखा, आणि आत्ताच हा संदेश लाईक करा. देव म्हणतात, हा महिना संपणार आहे, म्हणून तुमचे मन पूर्णपणे आनंदी मी तयार करणार आहे. तुम्हाला आता चमत्कारिक उपचार आणि आजार आणि कर्ज या दोन्हींपासून पूर्ण बरे होण्याचा पूर्णपणे अनुभव येईल. हे परिवर्तन म्हणजे तुमच्यावरती माझे प्रेम आहे आणि विलक्षण मार्गाने प्रदान आणि बरे करण्याच्या माझ्या सामर्थ्याचा पुरावा आहे. प्रथम समजून घ्या की आजारातून बरे होणे हे माझ्या करुणेचे आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेण्याचे प्रदर्शन आहे. तुम्हाला जे काही शारीरिक किंवा भावनिक आजार आहेत ते बरे करण्याची माझी क्षमता आहे, ज्या याच्या पलीकडे काहीही नाही. मला प्रत्येक वेदना, प्रत्येक लक्षण आणि प्रत्येक अश्रूची जाणीव आहे. माझ्या योग्य वेळी आणि मार्गाने तुम्हाला आरोग्याची पूर्ण स्थिती अनुभवायला मिळेल. या उपचारामुळे आराम आणि नवीन शक्ती तुम्हाला पूर्णपणे मिळेल. या उपचारांमुळे केवळ हळूहळू सुधारणा होणार नाही, तर चमत्कारिक आणि पूर्ण पुनर्प्राप्ती होईल. हे स्पष्ट आणि आश्चर्यकारक आहे. माझे पूर्णपणे तुमच्यावर लक्ष आहे. हस्तक्षेपाचे स्पष्ट चिन्ह तुम्हाला एक नवीन चैतन्य आणि कल्याण जाणवेल. ज्या परिस्थितीने तुम्हाला रोखले होते त्यापासून तुम्हाला आता मुक्ती वाटेल. तुमच्या आयुष्यात मी केलेल्या अद्भुत गोष्टींपासून साजरे करण्याची आणि आभार मानण्याची ही वेळ असेल. तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थितीबद्दल देखील बरे वाटेल तुम्हाला. परिस्थितीमध्ये विशेष तुमच्या कर्जाबाबत लक्षणीय बदल दिसेल. आर्थिक ओझे जड आणि जाचक असू शकते, परंतु मी माझ्या प्रेमळ भक्तांना प्रदान करणार आहे प्रत्यक्ष सुख. देव म्हणतात, मी तुम्हाला आता सुख प्रदान करणार आहे, त्यामुळे आज माझा संदेश दुर्लक्ष करू नका. आर्थिक सुधारणा आणि आता तुमचे जीवन सुधरून जाईल. तुमच्या भविष्यासाठी नवीन शक्यता उघडेल आणि तुम्हाला अमर्यादित केलेल्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळेल. हे साक्ष करण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही स्वतःला त्यात सापडेल अधिक स्थिर आणि सुरक्षित आर्थिक स्थिती. तुम्ही विश्वास आणि आशेने पुढे जाण्यास सक्षम असाल. या चमत्कारिक उपचार आणि आर्थिक पुनर्प्राप्ती वाट पाहत असताना विश्वास आणि अपेक्षेचा पवित्रा ठेवा. माझ्या वचनांवर आणि ते पाळण्याच्या माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवा. तुमचा विश्वास शक्तिशाली आहे आणि हे चमत्कार घडवून आणण्यात प्रार्थना महत्त्वाची भूमिका बजावते. केवळ उपचार आणि तरतूद करण्यातच वेळ घालवा, विचारांना पण माझे मार्गदर्शन ऐका. प्रेमळ मुळा, शांत हो. तुझे प्रत्येक दुःख मी दूर करण्यासाठी आलेलो आहे. तुला वाटत असेल हा ऑनलाईन आलेला मामांचा खोटारडा संदेश आहे, असं जर तुला वाटत असेल तर निश्चित स्वरूपात तू हा संदेश दुर्लक्ष करू शकतो. मात्र लक्षात ठेवा, जे भक्त देवांना दुर्लक्ष करीत नाहीत तेच फक्त देवांचे असतात. जे फक्त आपल्या गरजा भागवण्यासाठी देवांना मानतात त्यांवर देव पूर्णपणे आशीर्वाद देव ठेवत नाही. देव पूर्णपणे त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही. याच कारणामुळे आज आलेला ऑनलाईन संदेश तुम्हाला जितका वेळ मिळेल, जितका अमर्यादित वेळ आहे तितका वेळ आज हा संदेश ऐकण्यासाठी द्या. प्रेमळ भक्तांनो, संवादानाच्या या क्षणांमध्ये तुम्हाला सांत्वन, सामर्थ्य आणि आश्वासन मिळेल. माझी उपस्थिती तुम्हाला घेरते आणि तुम्हाला शांततेने भरवते. हे चमत्कार ज्या मार्गाने घडू शकतात त्यासाठी खुले राहा. माझे मार्ग अनेकदा आश्चर्यकारक आणि मानवी समजण्या पलीकडे असतात. मी त्यात आहे, तुमचे जीवन सुधारणार आहे. मी आणलेल्या संधी आणि उपायांकडे आता तुम्ही लक्ष द्या आणि उत्तरदायी व्हा. तुमचा प्रवास इतरांसह सामायिक करा. तुमची कथा माझ्या सामर्थ्याचा आणि विश्वास पुनाचा पुरावा बनेल, कारण तुम्ही उपचार आणि आर्थिक यश अनुभवता. तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या तुमच्या अनुभवाने प्रोत्साहित करा. दर्शवा ते आशा आहे आणि चमत्कार अजूनही घडत आहेत. तुमचे आरोग्य आणि आर्थिक सूक्ष्मतेचे व्यवस्थापित करणे सुरू ठेवा. भविष्यात चांगल्या निवडी करण्यासाठी या आव्हानांमधून तुम्ही शिकलेल्या धड्यांचा वापर करा. कृतज्ञता आणि जबाबदारी म्हणून निरोगी आणि पूर्णपणे तंदुरुस्त राहा. देव म्हणतात, आता पूर्णपणे वाईट काळाचा, वाईट परिस्थितीचा सराव करा. आर्थिक व्यवस्थापन संशयाच्या किंवा अधीरतेच्या क्षणी माझी भूतकाळातील निष्ठा लक्षात ठेवा. जेव्हा मी तुमच्या बरोबर होतो आणि तुमच्यासाठी मी प्रदान केलेले चमत्कार, मी प्रदान केलेले वेळेचा विचार तुम्ही आता करा. माझे वचन पूर्ण होण्याची तुम्ही वाट पाहत असताना या आठवणी तुमच्या राहो. शेवटी तुमचा विश्वास पूर्णपणे मजबूत असू द्या. माझ्या प्रेमळ भक्तांनो, माझा अटूट प्रेमाची आणि काळजीची खात्री बाळगा. मी तुमचा पिता आहे, तुमचा उपचार करणारा, पूर्णपणे तुमचा प्रदाता आणि तुमचा संरक्षक आहे. माझ्यामध्ये तुम्हाला आनंद, शांती आणि परिपूर्ण जीवनासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी मिळतील. शेवटी हा महिना संपत असताना तुमच्या जीवनात चमत्कारी बदल पाहण्याची अपेक्षा करा. तुम्हाला आजारापासून मुक्ती आता पूर्णपणे मिळेल. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला अनुभव येईल. जर तुम्हाला याची पूर्णपणे गरज असेल तर आज हा देवांचा संदेश दुर्लक्ष करू नका. देव म्हणतात, माझ्याकडून तुमच्या जीवनाला दिलेले वचन आहे. हे माझ्या सक्रिय उपस्थितीचे लक्षण आहे. विश्वास ठेवा, मी माझे वचन पाळतो आणि तुम्हाला पूर्णपणे आनंदी ठेवतो. देव म्हणतात, स्थिरता आणि शांती यांनी भरलेल्या भविष्यात पाऊल ठेवण्यासाठी आता सज्ज व्हा. बाळूमामा तुम्हाला असीम प्रेम आणि पूर्णपणे आनंद देणार आहे. प्रेमळ भक्तांनो, आशेचा संदेश आज मी तुम्हाला देत आहो. देव तुम्हाला उत्साहाने म्हणत आहे, मी आशीर्वाद देतो. मी तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या पलीकडे आनंद, चांगले आरोग्य आणि समृद्धी आणेल. विश्वास आणि कृतज्ञतेमुळे ते स्वीकारण्यास तयार राहा. या आठवड्यात देव तुम्हाला तिप्पट आशीर्वाद देईल. देव तुमच्या सोबत असताना काय शक्य आहे याचे तुम्ही उदाहरण व्हाल. तुम्ही आणि त्यांचे चमत्कार. हा आठवडा तुमच्या आयुष्यात पूर्णपणे बरा ठरेल. प्रेमळ भक्तांनो, देवांच्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा देव तुमची साथ सोडून जातील. याच कारणामुळे आज आलेला ऑनलाईन देवांचा संदेश चुकूनही दुर्लक्ष करू नका.
देव म्हणत आहेत, प्रेमळ भक्तांनो, मी तुमच्यावर भरपूर आशीर्वाद देईन आणि तुम्हाला आनंदी जीवन देईल. फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा. आज जे काही तुमचे जीवन जात आहे त्या जीवनाला पूर्णपणे मी साथ देत आहे. परमेश्वर तुमची उपासना ऐकतील आणि तुमच्या अडचणींमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करतील. विश्वास ठेवा की चमत्कार आणि आशीर्वाद माझ्याकडूनच मिळतात हे तुमच्या हृदयात ठेवा आणि शांती मिळवा. जीवन अनिश्चित असताना देखील लक्षात ठेवा की मी आहे तुमचा प्रकाश आणि संरक्षक. समजून घ्या की जसे जसे हा महिना संपेल आणि पुढील महिना सुरू होईल, तसे तसे तुमच्या जीवनात पूर्णपणे बदल होत जाईल. बळकट आशीर्वादिक आणि नवीन सामर्थ्याचे तुमचे आयुष्य भरून जाईल. मी तुमच्या जखमा बरे करील आणि तुमच्या आत्म्याला शांती मिळवून देईल. या अद्भुत आशीर्वादांसाठी स्वतःला तयार करा. तुमच्याकडे मी आता येणार आहे. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबावर भरपूर चांगल्या गोष्टी देईन. हे स्वर्गाच्या खिडक्या उघडण्यासारखे असेल आणि तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव मी करेल. तुमच्या दुःखाचे आनंदात आणि तुमच्या दुर्लभतेचे शक्तीमध्ये रूपांतर करण्याची शक्ती माझ्याकडे आहे आणि तुमचे दुःख आनंदात मी जाहीर करीन. या आठवड्याचा उरलेला भाग तुमच्या आयुष्यात खूप छान गोष्टी घेऊन येईल. हे निश्चित आहे की देव तुम्हाला भरपूर उपचार आणि आशीर्वाद देतील. तुम्ही कर्ज फेडण्यास सक्षम व्हाल. तुमचे स्वप्नातील घर तुम्ही खरेदी करू शकाल आणि तुमच्या प्रियजनांची अशा प्रकारे काळजी घ्या जी पूर्वी अशक्य होती. विपुलतेचा देव म्हणून माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुम्ही भरभरून जगावे अशी माझी इच्छा आहे. तुम्ही संघर्ष आणि गरिबीत दुःख सहन करावे अशी माझी इच्छा नाही. त्याऐवजी तुम्ही भरभराट व्हावे, जगावे अशी माझी इच्छा आहे. चांगले आरोग्य आणि तुमच्या आत्म्यामध्ये समृद्धीचा अनुभव घ्या. लक्षात ठेवा की तुम्हाला आज किंवा कधीही समोर जावे परिस्थितीला लागेल. कोणतीही गोष्ट माझ्या अमर्याद सामर्थ्याला ओलांडू शकत नाही. मी एक पराक्रमी शक्ती आहे जी तुमच्या वतीने तुमच्या लढाया लढेल. जेव्हा निराशा तुमच्यावर मात करू लागते, जेव्हा तुम्हाला हरवलेले आणि निराश वाटेल, माझ्याकडे वळा. तुमच्या वेदना, चिंता आणि समस्यांचे ओझे देव पूर्णपणे काढून टाकतील. देव म्हणतात, आनंद आणि शांतीचे आशीर्वाद घ्या. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण माझ्याकडे सामान्य गोष्टींना असाधारण बनवण्याची शक्ती आहे. निराशेच्या रूपांतर आशा करा आणि अशक्य गोष्टीला कल्पनेच्या पलीकडे सत्य बनवा. ते प्राप्त करण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करा. देव म्हणतात, मी फक्त तुमच्यासाठी एक विशेष आश्चर्यकारक आणि आश्चर्य तयार करीत आहे, कारण हे शब्द तुम्ही वाचता किंवा तुम्ही ऐकता असेल तर तुम्हाला बरे होण्यासाठी तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद हवे आहेत आणि तुम्हाला आर्थिक यश हवे आहे, अधिक सतिमान आहे. मी तुमच्या विश्वासू निर्मात्याने गतिमान घटना घडवून आणल्या आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन बदलणारे चमत्कार पूर्णपणे घडतील. माझ्या कृपेने आणि चांगुलपणाने आज मी घोषित करत आहे की तुमचे आरोग्य असो किंवा तुमचे जीवन पूर्णपणे आता यामध्ये तुमची कसलीही बिघाड होणार नाही. मी घोषित करतो, आनंद तुमच्या जीवनात येणार आहे. तुम्हाला ज्या गोष्टीची चिंता लागून राहिली होती तीच गोष्ट आता मी पूर्णपणे नष्ट करणार आहे किंवा ती गोष्ट चांगली करणार आहे. प्रेमळ भक्तांनो, मनाचा असो किंवा कुटुंबाचा असो, मी तुमचे रक्षण करत आहे आणि तुम्हाला सुरक्षित ठेवत आहे आणि शत्रूचे मनसुबे उधळून लावत आहे. खात्री बाळगा की मी तुमच्या सोबत आहे. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला पूर्णपणे वादळे पूर्णपणे नष्ट करीत असतील तर आता पूर्णपणे तुमचा काळ जीवनाचा आनंदित होऊन जाईल. आनंद तुम्हाला भरून टाकेल आणि कठीण काळात दिलासा देईल. माझे प्रेम तुमच्या भोवती असू दे आणि मी तुम्हाला दिलेले आशीर्वाद माझ्या अविरत द्या आणि चांगुलपणाचा पुरावा असू द्या. तुमच्या अंतःकरणात तुम्हाला हवे आहे मी पाहतो आणि मी तुमचा आणि माझा विश्वास शोधतो. परंतु विश्वासाने प्रेरित होऊन जसे तुम्ही माझे अनुसरण करीत आहात तसे दैवी इच्छा मी तुमच्या जीवनात आणखी मोठे चमत्कार आणि आशीर्वाद प्रकट करीन. चमत्कार तुमच्या जीवनाचा नैसर्गिक भाग बनतील आणि तुम्ही माझ्या अलौकिक शक्तीचा उपयोग इतरांच्या जीवनाला स्पर्श करण्यासाठी कराल. तुम्ही माध्यम व्हाल. तुमच्या विश्वासात दृष्ट व्हा आणि कारण प्रतिकूल परिस्थितीतही दैवी परिवर्तन घडवून आणण्यासाठी मी पडद्याआड तुमच्यासाठी काम करीत आहे हे लक्षात ठेवा. माझ्या प्रेमळ भक्तांनो, मी नेहमीच तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला मी मार्गदर्शन आणि संरक्षण करीत आहे. तुम्ही कधीही एकटा नाहीत, कारण मी एक सदैव उपस्थित आहे. शक्ती आणि सांत्वन माझ्यावर तुमचा विश्वास अधिक ठेवा. अधिक विश्वास दृष्ट करण्यासाठी मी तुम्हाला तीन अद्भुत गोष्टींची आठवण करून देईल. मला पुन्हा जिवंत केले आणि कुष्ठरोग झालेल्या अनेकांना बरे केले. हे चमत्कार तुम्हाला दाखवतात की जेव्हा मी आसपास असतो तेव्हा काहीही अशक्य आहे. त्यामुळे माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा, कारण मी तुम्हाला मार्गदर्शन आणि संरक्षण करण्यासाठी सदैव इथे तुमच्यापाशी आहे. देव म्हणतात, आता आनंदाच्या खिडक्या आणि दरवाजा पूर्णपणे उघडणार आहेत. पूर्णपणे आता आशीर्वादांचा वर्षाव सुरू होईल. प्रेम उतू जाईल आणि तुमचा आत्मा उबदार उत्कटतेने आणि प्रेमळपणाने भरून जाईल. समृद्धी तुम्हाला अशा विपुलतेकडे घेऊन जाईल ज्याने तुम्ही कधीही विचार केला नसेल. अशा मार्गांनी तुम्ही बरे होईल. भूतकाळातील जखमा भरून आणि तुम्हाला मार्ग दाखवेल. तुम्हाला आवश्यक असलेल्या पूर्णता पूर्णपणे मिळून जातील. तुमच्या जीवनात येणाऱ्या यशांचा अनुभव घेण्यासाठी तुमचे हृदय मोकळे ठेवा, कारण विपुलतेचा स्वीकार करा, कारण ते माझ्या निष्ठेचे आणि तुमच्यावरील प्रेमाचे लक्षण आहे. कोणत्याही शंका किंवा भीती दूर करा आणि मला शरण जा. त्यांचे शांततेत आणि आश्वासनात रूपांतर करा. माझ्या प्रेमळ भक्तांनो, माझ्याकडे तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी एक विशेष आश्चर्यकारक गोष्ट आहे. मी तुम्हाला अशा एखाद्या व्यक्तीशी ओळख करून देऊ इच्छितो जी तुम्हाला पूर्णपणे आनंद देईल. या पलीकडे तुम्हाला काय हवे आहे मला अजून एकदा नीट सांगा, मी नक्कीच तुम्हाला देऊन टाकेल. मामा म्हणत आहेत, प्रेमळ भक्तांनो, आज हा विशेष संदेश तुमच्याकडे पोहोचण्याचा अर्थ खूप विशेष आहे. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्यावर खरोखर प्रेम करणारे आणि तुमची काळजी घेणारे हे घर केवळ एक घर नाही, ते चमत्कार आणि आशीर्वादांनी भरलेल्या जगाचे जादुई प्रवेशद्वार आहे. जेव्हा तुम्ही त्या घरात प्रवेश करता तेव्हा तुम्हाला आर्थिक चमत्कार दिसतील, शारीरिक उपचार आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुटलेल्या नातेसंबंधाची पुनर्स्थापना माझ्याकडे आहे. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबावर आनंद, विपुलता आणि प्रेमाने भरलेले जीवन जगताना पाहण्याची माझी तीव्र इच्छा आहे. तुम्ही तयार आहात का? मी तुमचे अश्रू पाहतो याबद्दल कधीही शंका ठेवू नका. मला तुमच्या मनातील वेदना कधीच कळत नाही असं कधीच होत नाही.
माझी पूर्णपणे तुम्ही पूजा केला आहात आणि मी तुमची ती पूजा ऐकली पूर्णपणे आहे. मी प्रत्येक शब्द लक्षपूर्वक ऐकतो. तुम्ही म्हणता तुमच्या वेदना दुर्लक्ष करीत नाही मी, कारण मी सदैव तुमच्यासोबत असतो, तुम्हाला सांत्वन देण्यासाठी आणि आराम करण्यास तयार असतो. संकटाच्या वेळी मी तुम्हाला मदत करण्यासाठी आणि मुक्त करण्यासाठी तुमच्यासाठी पूर्णपणे येत असतो. मी तुम्हाला कधीही सोडणार नाही किंवा पूर्णपणे मी तुम्हाला पूर्णपणे दुखवणार नाही. माझी उपस्थिती तुमच्यासाठी सदैव असेल. माझ्या प्रेमळ भक्तांनो, लक्षात ठेवा, तुमच्या शब्दांमध्ये आणि विचारांमध्ये मोठी शक्ती आहे. प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक आणि कृतज्ञतेने बोला आणि तुम्हाला माझे आशीर्वाद तुमच्या जीवनात दिसून येतील. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, देव तुमच्या सोबत आहेत. तुम्हाला देवांवरती विश्वास ठेवायचा आहे. विश्वासाच्या प्रभावावर कमी लेखू नका. तुम्हाला वाटत असेल देव तुमची मदत करीत नाही, देव तुमची एकही गोष्ट ऐकत नाहीत, तर तुम्ही चुकीचे आहात. लक्षात ठेवा, देव तुमचे पूर्ण आजार, दुःख आणि वाईट परिस्थिती दूर करीत आहेत. देव म्हणत आहेत, मी प्रत्यक्ष तुझ्यासोबत आहे. तुझी शांती आणि सुरक्षिततेचे ठिकाण इथेच आहे. हे जाणून घे आणि माझे तुझ्यावरील प्रेम वाढव. जागेच्या पलीकडे मी तुझ्यासोबत आहे. प्रत्यक्ष मी तुझ्यासोबत आहे. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या चिंता, भीती आणि शंका माझ्या हातात आहे आणि ते माझ्या हातात दे. हे जाणून घे की मी लेखक आहे चमत्कारांचा आणि माझ्या आत्म्याचा संरक्षण आहे. तुझ्या जीवनकथेच्या उलगडण्यावर विश्वास ठेव. भाग्यवान संदेश दुर्लक्ष करू नको. देव म्हणतात, पूर्णपणे तुझ्या प्रेमळ देव मी तुला निर्माण केले आहे आणि तुझी काळजी घेण्यासाठी आणि तू पडल्यावर तुझ्या गरजा पूर्ण करण्यासाठी मी नेहमीच तयार असतो. कठीण काळातही मी तुझ्यासोबत असतो. मी कधीही तुला अडचणीत पडू देत नाही. मी तुमच्या मदतीसाठी आणि संरक्षणासाठी पूर्णपणे आहे. दावा करण्यासाठी आत्ताच हा संदेश लाईक करा. देव म्हणतात, माझे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तयार राहा. बाळू मामा म्हणतात, तुमच्यासमोर मी येत आहे, पण मी जाहीर करतो की तुम्ही आरोग्य, तुमचा वेळ, तुमचे वित्त आणि तुमचे तुमच्या कुटुंबाचे कोणतेही नुकसान मी करू देणार नाही आणि होऊ देणार नाही. प्रत्यक्ष मी तुमच्या सोबत आहे. तुम्हाला चिंता करण्याची अजिबात गरज नाही.
तुमचा जर देवांच्या शक्तीवर अतूट विश्वास असेल तर आत्ता चॅनल सबस्क्राईब करा आणि हा मामांचा संदेश इतर भक्तांकडे देखील शेअर करा. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणत आहेत, पुढे येणारी आव्हाने येतील, माझ्या प्रेमाने भरावून जा. चमकण्याची आणि यशस्वी होण्याची हीच तुमची वेळ आहे. यापुढे कोणतीही नुकसान, कर्ज किंवा निराशा तुमच्या वाटेला येणार नाही. त्याऐवजी तुम्ही अशा हंगामात प्रवेश करत आहात जिथे तुमच्या प्रार्थनांचे उत्तर दिले जाईल आणि तुम्ही कायमस्वरूपी शांतता आणि विपुलता प्राप्त तुम्हाला होईल. मी तुमच्या हृदयाचे दार ठोठावत आहे, तुमच्या जीवनात प्रवेश करू इच्छितो आणि प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला चमत्कार मी देऊ शकतो. मला पूर्णपणे मिठी मारा आणि तुम्हाला अविश्वसनीय गोष्टी घडताना दिसतील. प्रेमळ भक्तांनो, तुमच्या चांगुलपणासाठी सज्ज व्हा. मी जे करणार आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तुमच्यासाठी माझ्याकडे नियोजित आश्चर्यकारक आश्चर्य आहेत, ज्यात बरे करण्याचे स्वातंत्र्य, आर्थिक विपुलता आणि खरे प्रेम यांचा समावेश आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुमच्या जीवनात एक सुंदर परिवर्तन घडवत आहे जे तुमच्या सर्वात जंगली स्वप्नांपेक्षा जास्त होईल. तुम्ही स्वातंत्र्याच्या, समृद्धीच्या आणि विपुलतेच्या नवीन हंगामात पाऊल टाकत आहात. संघर्ष आणि कष्ट संपेल आणि एक नवीन सुरुवात होणार आहे. हीच वेळ आहे तुमच्यासाठी चमकण्याची आणि यशस्वी होण्याची आणि माझ्या अलौकिक काळजी आणि संरक्षणाचा अनुभव घेण्याची वेळ आली आहे. अशा परिस्थितीतही तुमच्या विश्वासाची परीक्षा होते जिथे तुम्ही माझ्या अस्तित्वावर शंका घेऊ शकता आणि माझ्या हेतूंवर शंका घेऊ शकता. मी शिकलेल्या धड्यांमध्ये तुम्ही माझ्यासोबत आहात. लवचिकतेत मी अजूनही आहे आणि प्रतिकूलेनंतर होणाऱ्या वाढीमध्ये मी उपस्थित आहे. जेव्हा निसर्ग आपले सौंदर्य दाखवतो तेव्हा बाहेरल्या फुलांमध्ये भव्य पर्वतांच्या विशालतेत महासागर, तर माझ्या सृष्टीतील चमत्कार तुम्हाला दाखवण्याचा हा माझा मार्ग आहे. ते स्मरणपत्र म्हणून उभे आहेत की ते अस्तित्वात आहेत जाणून काही पूर्णपणे मी देखील प्रत्येक कोपऱ्यात, तुमच्या प्रत्येक श्वासात उपस्थित आहे. मी प्रेम, दया आणि प्रेमाच्या कथांमध्ये जिवंत आहे. सहानुभूती, जेव्हा कोणी तुम्हाला मदत करते तेव्हा तुम्हाला रडवण्यासाठी खांदा देते किंवा फक्त तुमचे दुःख ऐकते.
मी तुम्हाला सांगतो तेव्हा त्यांचा पूर्णपणे असतो. मी काम करतो आणि तुमच्यावर माझे प्रेम वाढवतो. मी आनंदाच्या आणि पूर्णपणे वाईट क्षणांमध्ये तुम्हाला साथ देतो. तुमचे कर्तृत्व असो, मोठे असो की छोटे, माझे सामायिक विजय आहेत. मी तुम्ही टाकलेल्या प्रत्येक पावलासाठी, तुम्ही मिळवलेल्या प्रत्येक मोलासाठी, मी दगडासाठी तुमचा जयजयकार करीत आहे. मी तुमच्या खांद्यावर 700 पूर्णपणे जीवन तुमच्या आनंदी करणार आहे. मी तुमचा हात पकडला आहे. मी प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहे. चिंता करू नका. चिंता केल्याने आता काही होणार नाही. त्यामुळे चिंता थांबवा आणि आयुष्य आनंदात जगा. प्रेमळ भक्तांनो, देवांवर विश्वास असल्यास हा संदेश लाईक करा. तुम्ही निवडलेला अंक, तुम्हाला त्या अंकाचे देव तुम्हाला कोणता संदेश काय सांगत होते हे समजले असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन संदेशासाठी बेल आयकॉन प्रेस करा. प्रेमळ भक्तांनो, आपले UM Marathi channel share करायला विसरू नका, कारण असेच बाळू मामांचे संदेश
फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात पोहोचायला पाहिजे. त्यामुळे आपले चॅनल शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिला असाल तर धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन व्हिडिओसह, नवीनदार माहितीसह. म्हणा एकदा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.